कविता रचलेली होती न्यायव्यवस्था नावाची, आणि ती कविता मला आठवत नाही आहे, पण मला एवढंच सांगायचं आहे की जर महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर 1885मध्ये स्थापन झालेली काँग्रेस, दादाभाई नौरोजीच्या अध्यक्षतेखाली पार पडलेला पहिला अधिवेशन आणि भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं कार्य पार पाडणारी काँग्रेस, तमाम क्षेत्रामध्ये भारताचा विकास घडवून आणणारी हा पक्ष काँग्रेसच आहे. खऱ्या अर्थाने जर तुम्हाला आम्हाला न्याय मिळवून देण्याचं कार्य करत असेल तर तो भविष्यामध्ये काँग्रेसच करेल असं मला वाटतंय. कारण की जवळजवळ 7 दशक महाराष्ट्राचा कार्यभार सुव्यवस्थितपणे सांभाळणारा पक्ष हा काँग्रेसच आहे. आणि आता सुद्धा जर आपण आपल्या सदसद विवेकबुद्धीने विचार करून जर काँग्रेसला मत प्रदर्शित करू तर खरंच आपल्या महाराष्ट्राचा विकास, भारत देशाचा विकास घडून आल्याशिवाय राहणार नाही. आज इथे तमाम मंडळी जमलेली आहे.